नमस्कार मित्रांनो, एक्सप्लोर तिरुपती बालाजी आणि महालक्ष्मी कोल्हापूर ट्रिप विथ दिनेश. जर तुम्ही तिरुपती बालाजी आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मी ट्रिपचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगाचा ठरेल. या ट्रिपची मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तिरुपती बालाजीला जाण्यासाठी आम्ही रेल्वेचा पर्याय निवडला होता. आमचा चौदा जणांचा ग्रुप होता. पुणे ते रेणिगुंटा हा प्रवास आम्ही चेन्नई सेंट्रल सुपरफास्ट एक्सप्रेसने केला. पुणे जंक्शनवरून दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांनी ही ट्रेन सुटते आणि रेणिगुंटा जंक्शनवर दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण सव्वा सात वाजता ही ट्रेन पोहोचते.
गोविंदा. काय काय? गोविंदा गोविंदा.
गोविंदा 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 गोविंदा.
रेणिगुंटा ते तिरुमला हा प्रवास आम्ही ए पी एस आर टीच्या बसमधून केला. रेणिगुंटा हे तिरुपती शहराच्या जवळचे प्रमुख रेल्वे स्टेशन आहे आणि तेथून तिरुमला पर्वतावर जाण्यासाठी नियमित बससेवा उपलब्ध आहेत. या प्रवासादरम्यान सुंदर डोंगररांगा, वळणदार रस्ते आणि निसर्ग सौंदर्य अनुभवायला मिळाले. तिरुमला येथे पोहोचल्यावर श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. तिरुमला येथे पोहोचल्यानंतर आम्ही मोफत लॉकर सेवेमध्ये आमच्या सर्व वस्तू ठेवल्या आणि केशदानासाठी कल्याणकट्टा येथे लाईनमध्ये गेलो, जिथे केशदान केले जाते. केशदान हा तिरुमला बालाजीला अर्पण करण्याचा एक महत्त्वाचा विधी आहे. तिरुमला मंदिरात भाविकांसाठी मोफत लॉकर सेवा उपलब्ध आहे, जिथे मौल्यवान वस्तू आणि सामान सुरक्षित ठेवता येते. केशदान केल्यानंतर आम्ही तयार झालो आणि श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या दर्शनासाठी पुढे गेलो. या संपूर्ण प्रक्रियेत देवस्थानमच्या व्यवस्था खूपच चांगल्या असून भाविकांसाठी सर्व उपल सेवा उपलब्ध करून दिल्या जातात.
नहीं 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 नहीं, बंद है, बंद है, बंद है, बंद है.
श्री व्यंकटेश्वर स्वामी यांचे दर्शन झाल्यानंतर सर्वांनी मंदिर परिसराचे दर्शन घेतले. तसेच तिरुपती तिरुमला देवस्थानकडून प्रत्येक दर्शन पासमध्ये एक लाडू प्रसाद म्हणून दिला जातो. त्यासाठी आपण जे बुकिंग केलेले तिकीट आहे ते दाखवावे लागते. तिरुमला सात पर्वतांमध्ये वसलेले आहे, जे शेषाद्री पर्वत म्हणून ओळखले जातात. तिरुमला हे श्रद्धा, भक्ती आणि निसर्ग सौंदर्य यांचे एक अद्वितीय मिश्रण आहे, जिथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिर परिसरातील दर्शन घेतल्यावर आम्ही रेस्ट हाऊसचे बुकिंग केले होते. त्यासाठी सी आर ओ म्हणजेच सेंट्रल रिसेप्शन ऑफिसमध्ये जाऊन बुकिंगचे तिकीट दाखवले आणि त्यानुसार आम्हाला रेस्ट हाऊसचा रू रेस्ट हाऊसच्या रूम मिळाल्या. तिरुमला येथे Tirumala Tirupati Devasthanams द्वारे भक्तांसाठी स्वच्छ आणि सुटसुटीत निवास व्यवस्था उपलब्ध केली जाते. रूम मिळवण्यासाठी बुकिंगचे I D आणि ओळखपत्र सी आर ओ ऑफिसमध्ये दाखवावे लागतात. मिळालेल्या रूममध्ये आम्ही रात्री आराम केला आणि दुसऱ्या दिवशीच्या पुढील कार्यक्रमासाठी तयारी केली.
दुसऱ्या दिवशी आम्ही तिरुमला पर्वतावर प्रायव्हेट बस करून तिरुमला येथील सहा प्रमुख तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेतले, जिथे भाविक आवर्जून दर्शनासाठी जातात. ह्यासाठी A P S R T सीच्या बससुद्धा उपलब्ध आहेत.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
सर्वात पहिले आम्ही श्रीवारी पदालू हे ठिकाण तिरुमला पर्वताच्या सर्वोच्च भागात आहेत. असे मानले जाते की भगवान व्यंकटेश्वर यांनी पृथ्वीवर प्रथम पाऊल ठेवले ते याच ठिकाणी. भाविक येथे भगवान व्यंकटेश्वराच्या पायाच्या चिन्हाचे दर्शन घेतात आणि प्रार्थना करतात. पुढचे ठिकाण हे अद्वितीय विलक्षण शिलातोरण हे तिरुमला पर्वतावरील एक नैसर्गिक खडकाचे कमान सदृश्य स्वरूप आहे, जे भारतातील काही दुर्मिळ भूवैज्ञानिक आश्चर्यांपैकी एक मानले जाते. भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते ही कमान सुमारे एकशे पन्नास कोटी वर्षांपूर्वी तयार झाली आहे. हे नैसर्गिक झीज आणि भूगर्भीय हालचालीमुळे निर्माण झालेले एक दुर्मिळ स्वरूप आहे. धार्मिक श्रद्धा: असे मानले जाते की या शिलातोरणाचा भगवान व्यंकटेश्वराच्या मूर्तीशी विशेष संबंध आहे. काही भक्तांच्या मते ही कमान मुकुटाच्या आकाराची साधर्म्य दाखवते, तर काहींच्या मते श्री व्यंकटेश्वरांनी याच मार्गाने तिरुमला पर्वतावर प्रवेश केला होता. तसेच देवस्थानमकडून येथे एक सुंदर गार्डन करण्यात आलेले आहे. भाविक आणि पर्यटक हे अद्भुत नैसर्गिक सौंदर्य दृश्य पाहण्यासाठी येथे मोठ्या संख्येने येतात आणि पवित्र जागेचे दर्शन घेतात. त्यानंतर आम्ही तिसरे ठिकाण म्हणजे चक्रतीर्थ. चक्रतीर्थ हे तिरुमला पर्वतावरील एक पवित्र जलाशय आहे, ज्याला धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी येथे सुदर्शन चक्र अर्पण केले. या ठिकाणाला भक्तगण मोठ्या श्रद्धेने भेट देतात, कारण येथे स्नान केल्याने पापक्षालन होते आणि जीवनात शुद्धता व सकारात्मकता प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. हे जलाशय निसर्गरम्य परिसरात स्थित असून तिरुमला मंदिराच्या परिसरात एक शांत आणि पवित्र वातावरण निर्माण करते. चौथे क्षेत्र हे पापविनाशम मंदिर. पापविनाशम हे तिरुमला पर्वतावरील एक पवित्र स्नानकुंड आहे. असे मानले जाते की या पवित्र जलाशयात स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मन शुद्ध होते. पापविनाशम या शब्दाचा अर्थच पापांचा विनाश करणारे असा आहे. या जलाशयातील पाणी शुद्ध आणि पवित्र मानले जाते आणि ते श्री व्यंकटेश्वर मंदिरातील पूजेकरता वापरण्यात येते.
तिरुमला पर्वतावरील या सहा पवित्र स्थळांच्या परिसरात लोकल मार्केट आहे, जिथे भाविक विविध प्रकारच्या वस्तूंची खरेदी करतात. या बाजारात तिरुमलाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वातावरणाचा अनुभव घेता येतो. एकमुखी ते पंचमुखी रुद्राक्ष माळा, धार्मिक पूजेसाठी शंख, लेडीजसाठी दागिने, पारंपरिक मंगळसूत्र, कानातले, बांगड्या आणि अंगठ्या आणि लहान मुलांसाठी खेळणी, तर पूजेकरता आवश्यक दीपमाळा, अगरबत्ती, कापूर, कुंकू, हळद, भगवान व्यंकटेश्वराच्या प्रतिमा आणि फोटो फ्रेम तसेच धार्मिक ग्रंथ आणि भगवद्गीता असे उपलब्ध असतात. पाचवे क्षेत्र हे आकाशगंगा. हे एक पवित्र झरणे आहे. भाविक या झऱ्याचे दर्शन घेऊन त्याच्या पाण्याने स्नान करतात. आचार्य तिरुमला नंबी यांच्या वंशजांनी आणि त्यांच्या अनुयायांनी या पवित्र जलाचा उपयोग करून भगवान व्यंकटेश्वराच्या सेवाकार्यात सहभाग घेतला आहे. सहावे क्षेत्र हे श्री वेणुगोपाल स्वामी मंदिर. हे भगवान श्रीकृष्णांना समर्पित एक प्राचीन मंदिर आहे. येथे भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवीत असलेल्या रूपात विराजमान आहेत. अशा प्रकारे सर्व सहा तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेऊन आम्ही प्रसादासाठी मंदिर परिसरातील भोजनालयात गेलो. तिथे दिल्या जाणाऱ्या जेवणात मुख्यतः भात, सांबर, पायसम म्हणजेच गोड पदार्थ याचा समावेश असतो. अन्नदान सेवा भक्तांना मोफत पुरवले जाते. असे सर्व तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेऊन आम्ही मंदिर परिसरातील पवित्र अनुभवाचा आनंद घेतल्यानंतर आम्ही रेस्ट हाऊसचे चेकआउट केले आणि पुढील श्री पद्मावती देवीच्या दर्शनासाठी मार्गस्थ झालो.
गोकुल नंदन गोविंदा. वज्रकवचधर गोविंदा.
श्री पद्मावती देवीच्या दर्शनासाठी जाताना मार्गात श्री प्रसन्न आंजनेय स्वामी मंदिर लागते, जिथे अनेक भाविक हनुमानजीच्या दर्शनासाठी आवर्जून थांबतात. असे मानले जाते की श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या सेवेत भगवान हनुमानजी नेहमी उपस्थित असतात आणि भक्तांचे रक्षण करतात.
चलो सर, चलो चलो, अभी चलो.
चलो आओ, चलो आओ भाई, आओ फिर आओ, चलो फिर. सब मानते नहीं, बबलू भैया की पहले कहता अगला चलो.
तिरुमलामध्ये श्री व्यंकटेश्वर स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर श्री पद्मावती देवीचे दर्शन घेणे अत्यंत शुभ मानले जाते. तिरुपतीपासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर श्री पद्मावती देवीचे मंदिर आहे. श्री पद्मावती देवी या भगवान व्यंकटेश्वर स्वामींच्या पत्नी मानल्या जातात. पौराणिक कथानुसार भगवान महाविष्णूंनी व्यंकटेश्वर रूपात पृथ्वीवर अवतार घेतला तेव्हा पद्मावती देवी यांचा जन्म पद्म सरोवरात झाला होता. त्यांचे भगवान व्यंकटेश्वराशी विवाह झाल्यामुळे भाविक या दोघांचे दर्शन घेणे अत्यंत पवित्र मानतात. श्री पद्मावती देवीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही सर्वजण हरिप्रिया एक्सप्रेसने कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी निघालो. प्रवासाचा कालावधी सुमारे अठरा ते वीस तास आहे. हरिप्रिया एक्सप्रेसमध्ये पॅन्ट्री कारची सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे प्रवासाला निघण्यापूर्वी भोजनाची व्यवस्था करूनच निघणे गरजेचे आहे. श्री व्यंकटेश्वर बालाजीचे दर्शन घेतल्यानंतर श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीचे दर्शन घेण्याचे विशेष महत्त्व आहे. भगवान व्यंकटेश्वर बालाजी हे भगवान विष्णूंचे अवतार मानले जातात, तर महालक्ष्मी या त्यांची पत्नी आणि शक्तिस्वरूपा आहेत. असे म्हणतात की श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या दर्शनानंतर महालक्ष्मीचे दर्शन न घेतल्यास यात्रा अपूर्ण राहते. महालक्ष्मीचे दर्शन घेतल्यास धन, ऐश्वर, कौटुंबिक सौख्य आणि मनशांती लाभते. तिरुपतीच्या दर्शनानंतर महालक्ष्मीचे दर्शन घेतल्याने जीवनात संतुलन आणि संपूर्णता येते अशी श्रद्धा आहे. श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही सर्वजण कोल्हापूरमधील सुप्रसिद्ध अशा सारथी हॉटेलमध्ये रात्रीचे जेवण घेतले. ही आनंददायी आणि यशस्वी यात्रा स्मरणीय ठरावी म्हणून आम्ही सर्वांनी हा विशेष आनंदोत्सव साजरा केला. सर्वांनी मिळून माझ्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट घेतले होते आणि त्यानंतर कोल्हापूरचा ऐतिहासिक आणि लोकप्रिय रंकाळा तलाव पाहण्यासाठी आम्ही गेलो. दिवसभराच्या धार्मिक आणि आनंददायी अनुभवामुळे मन तृप्त झाले होते. सर्वांनी रात्री हॉटेलमध्ये विश्रांती घेतली. सकाळी लवकर उठून साडेसात वाजता आम्ही सर्वजण हॉटेलमधून चेकआउट करून कोल्हापूर येथे रेल्वे स्टेशनवर कोयना एक्सप्रेसने पुण्याला जाण्यासाठी आठ वाजता पोहोचलो. सकाळी सव्वा आठ वाजता कोयना एक्सप्रेस कोल्हापूरहून पुण्यासाठी निघते. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.